परमेश्वर संदीपान सुतार, राहणार बावी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद. मी इथला रहिवासी असून माझ्या मुलाला दोन हजार सतरामध्ये किडनीचा आजार झालेला आहे. किडनीच्या आजारामध्ये तो त्रस्त असल्यामुळे आम्ही जास्त वेळ न घेता तात्काळ लगेच बार्शीला ॲडमिट केलं. बार्शीला ॲडमिट करून सरांनी आम्हाला पुण्याला लावलं, सोमानी सरने. आणि पुण्याला गेल्यानंतर तिथं आम्ही दिनाथ हॉस्पिटलमध्ये राहिलो. मग आमच्या पाहुण्या रावळ्याला, मेवण्याला, ह्याला त्याला सगळ्याला कळालं. मग तिथं बघा आले. मग आमचे पाहुणे मेवणे होते दोन सांगलीला आणि आमचा पाहुणाच आहे तो अं, प्रदीप चतुर्भुज सुतार, हो, तो पण त्यांच्याबरोबर तिथं बघायला आला. संदीप पण तो बघायला आला. आणि ते बघितल्यानंतर त्याने कागदपत्र बघून तो म्हणला की काय नाही, हे रोग पूर्ण बरा होतोय, ह्याच्या किडनीचं ऑपरेशन केलं की तुमचे काय घरात होत नाही, पण याला जास्त खर्च येतोय. मग ते म्हणले "बा, मी खर्च देतो. मग त्याला तिथून खर्च मी द्यायलासाठी अं, गावी आलो. गावी आल्यानंतर एक लाख सत्तर हजार रुपये जमा केले आणि बिभीषण सुतार माझा मेवना, त्याला घेऊन त्याच्या घरी गेलो आणि त्याला एक लाख सत्तर हजार रुपये दिले.
कुणाला दिले?
अं, प्रदीप चित्रभुज सुतारला एक लाख सत्तर हजार रुपये दिले. आणि ते म्हणले काय नाही, वर्षात, दोन वर्षात, अगर तीन वर्षात तुमच्या मुलाचं ऑपरेशन करून मी तुम्हाला देतो. मग ते वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं. तीन वर्षाच्या नंतर पुढं आम्ही त्याला प्रदीप सुतारला फोन केला तर ती मला माझे काय डॉक्टर नाही, मी कोण काला काय नाही, मी ऑपरेशन करू शकत नाही, तुमचं तुम्ही काय आहे ते करायचे ते करून टाका, माझ्याकडे काय तुम्ही येऊ नका. मग त्याने शागाळी केल्या. नंतर पुन्हा आम्ही अं, बार्शी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर अं, तो अटक झाला, सगळं झालं. आणि पुन्हा मग आम्ही तिथून बाहेर आल्यानंतर मग ते त्याच्या ऐवजी ती संदीप सुतार म्हणून तो आता आम्हाला छळायला लागलाय.
संदीप संदीप सुतार कोण आहे?
संदीप सुतार चत्रभुजचाच मुलगा आहे आणि प्रदीप डॉक्टरचा भाऊ आहे बारका. मग तो आता आम्हाला पंचायत समितीचं अं, काही कागदपत्र दाखल करतो, यांना रेशन देऊ नका, काय करू नका. पुन्हा तहसीलमध्ये दाखल करतो की यांचं डी आर डीचं नाव काढून टाका. एम एस सी बोर्डात म्हणतो की यांची लाईट कट करा, यांचे अं, चोरीची वापरते आणि आमच्याकडे तर मीटर आहे आणि आम्ही डायलिसिस करतो उस्मानाबादला सिव्हिलला, तर तिथं सिव्हिलला सुद्धा म्हणतो की ह्याचं डायलिसिस करू नका आणि ह्याची डायलिसिसची यांची आम्हाला माहिती द्या, असं काहीतरी आमच्याकडे केसेस विनाकारण करायला आहे, म्हणून तो आम्हाला सारखा त्रास द्यायला लागलाय. मग तो असा म्हणतोय की बाबा तू आमच्या बंधुराच्या अंगावर केलेली केस तुझी खोटी आहे आणि तू पाठी पाठीमागं घे, नाही तर तुला आम्ही असंच त्रास देऊ. आणि तो म्हणतो की नांगरे पाटील कुठं कोण, कुठं कोण, कुठं माझी भाऊज आहे, कुठं पोलीस आहे, हे असं सांगून आम्हाला धमकी देतो आणि वेळोवेळी त्रास क- त्रास द्यायला लागला आम्हाला सारखा. मग त्याच्यामुळं आम्ही म्हणतो व आमची तर अशी परिस्थिती आहे की आमचा एक मुलगा एकलतं एकच मुलगा आहे, सगळा थोरला मुलगा आहे आणि त्याच्या दोन्ही किडन्या डॅमेज झालेल्या आहेत. मग आम्ही आता सात व- सात साडेसात वर्ष झालं हीच करतोय. मग आता आमची परिस्थिती बी नाही. आम्ही ग्रामीण भागात शेतकऱ्याच्या जीवावर शेतकऱ्याची कामं करून आम्ही उपजीविका भागवतो. आमची मंडळी रोजानं जाते. मला तर त्याला घेऊन जाण्यामुळं कुठं काम करता येत नाही. तेवढं एक दिवस करायचं आणि दुसऱ्या दिवस जायचं. आठवड्यातून तीन वेळेस माझ्या मुलाला डायलिसिस आहे. शनिवार, अं, सोमवार आणि गुरुवार हे डायलिसिस चालू आहे आणि तिथं पण तो अशा खोड्या करू लागलाय. मग हे असे अं, त्रास आम्हाला सारखा देण्यात देतोय म्हणून आम्हाला वाटायला लागले आता आम्ही काय करावं नेमकं. आम्ही प्रशासनाला बी कळविले अं, चौकट, तरी ती बी काय लक्ष देणार. मग असं आम्हाला तर वाटायले आता आम्ही कुठेतरी जाऊन बार्शी शहरात उपोषण तरी धरावा, अगर मग आत्मदहन तरी करा. आता राहून तरी काय उपयोग आहे? राहिलं तरी हे जगू देत नाही. ह्यांचे मोठे मोठेच लोकांची नावं घेऊन आमचं प्रकरण दबावाखाली आणतात. मग त्याच्यामुळे आम्ही म्हणतो आमचं हे आवेदन घ्या आणि आमचं आम्हाला न्याय द्या. आमचे एक लाख सत्तर हजार रुपये आमचे त्यांनी द्यावेत आणि आमची हीच आमची भूमिका म्हणून आम्ही त्याला केलेली. आम्हाला काय बाकीचा त्रास द्यायची गरज नाही. प्रदीप चत्रभुज सुतार यांनी जर नाही आमचं आजपर्यंत आता एक महिन्याच्या आत जर नाही मिटवलं आणि संदीप सुतारनं जर धमक्या द्यायच्या नाही बंद केल्या तर आम्ही काय करणार? आमचं कुटुंब घेऊन बार्शी पंचायत समिती तहसील तहसील पुढे येऊन सहकुटुंबी येऊन आम्ही तिथं आत्मदहन करणार.